दादा रोहित दादा रो- रोहित दादा
दादा, रोहित पवार रोहित पवार आपल्याला आता भेटले.
जागा वाटपाचा काय
दादा
रोहित पवार आता आपल्याला
फॉर्म्युला ठरलाय?
दादा रोहित दादा रोहित दादा तुम्हाला भेटले.
भेटले, तुमच्या पाया पडले, काय आशीर्वाद दिला तुम्ही?
येता मी.
नाही नाही, त्याला सांगेल हो का, आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या प- पोलिसांनी सर्व आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या अं, वडील वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेता का? अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही, नाहीतर त्याच्यामुळे मी डिपार्टमेंटवर
माझा माईक पडला.
दुसऱ्या मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घड- घडलं असतं असं पण काय
पण चिडलो त्यांनी. नाही, कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं.
कोण? मी तसं काहीच बोललो नाही मी.
मी सभा थोडक्यात वाचला, थोडक्यात वाचला.
सभा झाली असती तर.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कंड्या उठवता.
दादा
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बुवा तुला शुभेच्छा, तू निवडून आलाय, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
पवार पवार साहेबांचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहे का?
दादा तुम्हाला मुख्यमंत्री पद.
अनिल पाटलांनी दावा केला.
दावा केला.
अहो महाराज, काल निकाल लाग परवा दिवशी निकाल लागला दुपारी, अजून आमदार पोचायचे. काल आमची अकरा वाजता मिटिंग झाली लगेचच का. आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना. आज असं आहे का किंवा दोन तीन आमदार इकडं तिकडं खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे, असं नाहीये.
सीएम पदाचा फॉर्म्युला, सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे?
सरकार कधीपर्यंत स्थापन होणार?
काय नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरवू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडं.
पण देवेंद्र फडणवीसांना वाढता पाठिंबा मिळतोय.
त्याच्यामध्ये ऐका तरी, तुम्ही तू लगेच दुसराच प्रश्न काढताय.